सर्वांना नमस्कार. आजच्या आपल्या प्रशिक्षण व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या आपल्या व्हिडिओचा विषय आहे फॅमिली सर्वे या मॉड्यूलमध्ये अंगणवाडी सेविका यांनी आपल्या कार्यक्षेत्रातील कुटुंबांची माहिती कशा पद्धतीनं प्रविष्ट करायची आहे. तर चला मग आपण आपल्या मुख्य विषयाकडे वळूया. इथं मुख्य पृष्ठावर तुम्ही बघत असाल की कुटुंब सर्वेक्षण हा पर्याय जो आहे इथं कृती केंद्रामध्ये या ठिकाणी उपलब्ध आहे. आणखी हा पर्याय जो आहे खाली दिलेल्या आणखी बटनामध्ये क्लिक केल्यानंतर इथं देखील तुम्हाला पाहायला मिळतो. तर कुटुंब सर्वेक्षण हा पर्याय आपल्याकडं दोन ठिकाणी आहे, एक तर ॲक्शन सेंटर आणि एक मोर सेक्शनमध्ये. इथं आणखीला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी पाहायला मिळतो. त्या दोन्हीपैकी कुठल्याही पर्यायातून जर आपण या मॉड्यूलमध्ये गेलात तर आपण आपल्या कार्यक्षेत्रातील कुटुंबांची माहिती या ठिकाणी प्रविष्ट करू शकतो किंवा भरू शकतो. आता आपण या समोरील ॲरोला क्लिक करू आणि पुढे जाऊ. पुढे तुम्हाला अशा पद्धतीचा एक डिस्प्ले किंवा स्क्रीन दिसेल, ज्यामध्ये तुम्ही जर आपल्या कार्यक्षेत्रातील कुटुंबांची माहिती यापूर्वीच भरलेली असेल तर तुम्हाला कुटुंबांची संख्या आणि त्या कुटुंबांमध्ये असलेल्या सदस्यांचं नंबर किंवा काउंट या ठिकाणी बायफर्केट केलेला दिसेल. खाली तुम्हाला तुमच्या कार्यक्षेत्रातील कुटुंबांची यादी दिसेल. त्यामध्ये कुटुंब प्रमुखाचं नाव असेल, जेंडर असेल, त्याचं वय असेल आणि त्या कुटुंबामध्ये एकूण किती सदस्य आहेत त्यांची संख्या या ठिकाणी पाहायला मिळेल. जर तुम्ही यापूर्वी तुमच्या कार्यक्षेत्रातील कुठल्याही कुटुंबाची माहिती या मॉड्यूलमध्ये भरलेली नसेल तर वरती तुम्हाला पूर्ण ब्लँक दिसेल आणि खाली सुद्धा काहीच दिसणार नाही, हे पूर्ण ब्लँक असेल. नवीन कुटुंबांची माहिती भरण्यासाठी खाली हा एक पर्याय दिलेला आहे, तुम्ही बघत असाल, प्लस आणि काही व्यक्तींचे चिन्ह त्या ठिकाणी दिलेले आहेत. या पर्यायावर तुम्हाला नवीन कुटुंब जोडण्यासाठी क्लिक करायचं आहे. आता आपण क्लिक करू. क्लिक केल्यानंतर ही पुढील स्क्रीन तुमच्या समोर असेल. इथं पहिल्यांदा आपण पुढे जाणून जाण्या जाण्यापूर्वी कुटुंब या शब्दाचा अर्थ जाणून घेऊ की या मॉड्यूलमध्ये कुटुंबाची व्याख्या काय आहे, आपण कुणाला या ठिकाणी कुटुंब म्हणतोय. या पर्यायावर आपण क्लिक करू, म्हणजे कुटुंब या शब्दाचा अर्थ काय याच्यावरती क्लिक करू. क्लिक केल्यानंतर हा एक मेसेज तुम्हाला या ठिकाणी दिसेल. मी मेसेज वाचून सांगतो तुम्हाला, इंग्लिशमध्ये मेसेज आहे पण त्याचा अर्थ तुम्हाला मराठीत सांगतो की a family consist of mother, father and children. म्हणजे कुटुंब आपण कोणाला म्हणतोय, आई वडील आणि मुलं. आणि in case of mother and father expired, family would consist of guardian and children. म्हणजे जर आई वडील वारलेले असतील, मृत झालेले असतील तर अशा केसेसमध्ये पालक आणि मुले यांना आपण कुटुंब या ठिकाणी गृहीत धरलेलं आहे. मग जर समजा एखादं तुमच्या गावातील व्यक्ती असेल ज्यांना दोन तीन मुलं आहेत आणि त्या मुलांचेही लग्न झालेले आहेत, म्हणजे त्यांच्या त्यांचीही कुटुंब आहेत, म्हणजे त्यांना मुलं आहे आणखी, तर अशा केसेसमध्ये तुम्हाला त्या लग्न झालेल्या मुलांचं एक एक कुटुंब बनवावं लागेल. म्हणजे तो मुलगा, त्याची पत्नी आणि त्याची मुलं, दुसरा मुलगा, त्याची पत्नी आणि त्यांची मुलं, हे दुसरं कुटुंब बनेल. तिसरा मुलगा असेल तर तो मुलगा, त्याची पत्नी आणि त्याची मुलं आणि त्या मुलांचे वडील यांची चौथी फॅमिली बनेल. म्हणजे अशा पद्धतीने तुम्हाला आई, वडील आणि मुलं एवढेच गृहीत धरून कुटुंबाची माहिती या ठिकाणी प्रविष्ट करायची आहे. तुम्ही जर या सर्वांना मिळून एक कुटुंब बनवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत असाल तर ते करता येणार नाही, अशी सुविधा या ठिकाणी देण्यात आलेली नाही, कारण कुटुंबाची व्याख्या या ठिकाणी सीमित करण्यात आलेली आहे. कुटुंब म्हणजे आई, वडील आणि मुलं एवढंच या ठिकाणी ग्राह्य धरण्यात आलेलं आहे. तर तशाच पद्धतीने मग आपल्याला या ठिकाणी माहिती भरायची. आता वरती पुढे जाण्यापूर्वी हा मेसेज आपण समजून घ्यायचा आहे की आपल्याला एखाद्या कुटुंबातील कुटुंबाला जर तयार करायचं असेल तर पहिल्यांदा त्या कुटुंबातील प्रमुखाची प्रोफाईल तुम्हाला तयार करावी लागेल. आणि कुटुंब प्रमुख कोण कोण असू शकतं, तर आई, वडील आणि पालक हे कुटुंबाचे प्रमुख असू शकतील. पहिल्यांदा तुम्हाला ते प्रत्येक कुटुंबात जर महिला असेल तर महिलेलाच तुम्हाला या ठिकाणी कुटुंब प्रमुख बनवायचं आहे. जर समजा महिला मृत असेल तर तुम्ही वडिलांना कुटुंब प्रमुख बनवू शकता. वडीलही मृत असतील तर मग पालकांना कुटुंब प्रमुख बनवण्याचा तुम्हाला या ठिकाणी पर्याय देण्यात आलेला आहे. आता आपण आई जिवंत आहे असं गृहीत धरून पुढे जाऊ. जिवंत या पर्यायाला क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुढे दोन पर्याय दिसतात. एक Poshan Tracker वापरून प्रोफाईल जोडा आणि दुसरं नवीन प्रोफाईल तयार करा. म्हणजे ती महिला जर गर्भवती महिला म्हणून किंवा स्तनदा माता म्हणून आधीच आपल्याकडं Poshan Tracker ॲप्लिकेशनमध्ये रजिस्टर असेल तर पहिला पर्यायाचा वापर करून तुम्ही त्यांना या ठिकाणी ॲड करून घेऊ शकता. म्हणजे तुम्हाला काही माहिती भरण्याची गरज पडणार नाही, ऑटोमॅटिक त्यांची माहिती या ठिकाणी दाखवली जाईल. आणि जर ती महिला आपल्यासाठी नवीन असेल, म्हणजे ती महिला आपल्या Poshan Tracker ॲप्लिकेशनची लाभार्थी नाही, आपल्या I C D एसची लाभार्थी नाही, तर ते तुमच्या ॲप्लिकेशनमध्ये सुद्धा नसेल, मग अशा केसमध्ये तुम्हाला नवीन प्रोफाईल तयार करा या पर्यायाचा उपयोग करायचा आहे. तर आपण पहिल्यांदा खालील जो दुसऱ्या क्रमांकाचा पर्याय आहे नवीन प्रोफाईल तयार करा या पर्यायाचा वापर करून कुटुंब प्रमुख जोडूया आणि त्या कुटुंबामध्ये सदस्य जोडत असताना आपण वरील Poshan Tracker वापरून प्रोफाईल जोडा या पर्यायाचा वापर करू. म्हणजे इथं दिलेले दोनही पर्याय आपल्याला वापरून बघता येतील आणि त्यामध्ये काय काय पर्याय दिलेले आहेत किंवा त्या ठिकाणून कशी माहिती भरावी लागते हे आपली संकल्पना स्पष्ट होईल. तर आपण आता खालील दिलेल्या नवीन प्रोफाईल तयार करा या पर्यायाला क्लिक करू. क्लिक केल्यानंतर एक रजिस्ट्रेशन फॉर्म तुमच्या समोर ओपन होईल, एक नोंदणी फॉर्म तुमच्या समोर ओपन होईल. यामध्ये तुम्हाला कुटुंब प्रमुखाची माहिती भरायची आहे, कारण तुम्ही वरती बघतच असाल फॅमिली हेड डिटेल्स, तर कुटुंब प्रमुखाची माहिती आपल्याला या ठिकाणी भरायची आहे. कुटुंब प्रमुखाचा आधार क्रमांक तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे.
आधार क्रमांक प्रविष्ट केल्यानंतर नाव प्रविष्ट करायचं आहे. तर आता आपण एक डेमो फॅमिली म्हणून या ठिकाणी इन्सर्ट करत आहोत. आता आपण आईला सिलेक्ट केलं आहे, तर इथं महिला तुम्हाला सिलेक्ट करावं लागेल. जन्मतारीखमध्ये तुम्हाला त्यांच्या आधार क्रमांक आधार कार्डवर जी जन्मतारीख असेल ते प्रविष्ट करायचे. आता आपल्याला हे लक्षात घ्यायचं आहे की इथं कमीत कमी अठरा वर्ष आणि जास्तीत जास्त सदुसष्ट वर्षापर्यंतच्या व्यक्तीला किंवा महिलेला आपण कुटुंब प्रमुख म्हणून जोडू शकतो. पुन्हा मी रिपीट करतो, कमीत कमी अठरा वर्ष आणि जास्तीत जास्त सदुसष्ट वर्षाच्या व्यक्तींना आपण कुटुंब प्रमुख बनवू शकतो किंवा सदस्य म्हणून या मॉड्यूलमध्ये जोडू शकतो. सदुसष्ट वर्षापेक्षा जास्त वयाच्या व्यक्तींना Poshan Tracker ॲप्लिकेशनच्या कौटुंबिक सर्वेक्षण या मॉड्यूलमध्ये जोडता येत नाही. मुलांच्या बाबतीमध्ये आपण अठरा वर्षाखालील मुलांना जोडू शकतो सदस्य म्हणून, पण त्यांना कुटुंब प्रमुख म्हणून आपण जोडू शकत नाही. तर कुटुंब प्रमुखासाठी जी कंडिशन आहे ती आहे अठरा वर्षे ते सदुसष्ट वर्ष, म्हणजे अठरा पेक्षा कमी चालणार नाही आणि सदुसष्ट पेक्षा जास्त चालणार नाही. आणि जे सदस्य आहेत त्यांच्यासाठी आहे शून्य ते सदुसष्ट वर्ष, म्हणजे सदुसष्ट वर्षापेक्षा जास्त व्यक्तीला आपण सदस्य म्हणून देखील या ठिकाणी या मॉड्यूलमध्ये जोडू शकत नाही. तर हे आपल्याला समजून घेणं आवश्यक आहे. तर आपण आता बघू शकत असाल इथं जास्तीत जास्त एकोणीसशे सत्तावन्न पर्यंत आपण सिलेक्ट करू शकतो, तेवीस नोव्हेंबर एकोणीसशे सत्तावन्न अशा पद्धतीनं जास्तीत जास्त सदुसष्ट वर्षापर्यंत आपण पुढे जाऊ शकतो. तर आपण आता एक जन्मतारीख या ठिकाणी निवडून घेऊया रँडमली काहीतरी आणि पुढे जाऊया. इथं जातीचा प्रवर्ग तुम्हाला निवडून घ्यायचा आहे, धर्म निवडून घ्यायचा आहे, धर्म याच्यामध्ये वेगळा जो असेल तो निवडायचा आहे. जर जी कास्ट तुम्ही या ठिकाणी निवडलेली आहे म्हणजे जातीचा प्रवर्ग, तो जर आपल्या राज्यातील अल्पसंख्याकमध्ये येत असेल तर होय म्हणायचं, अन्यथा नाही म्हणून पुढे जायचं आहे. ज्यांची माहिती तुम्ही भरत आहात ते तुमच्या अंगणवाडी का परिसरातील रहिवासी आहेत का, होय नाही विचारलंय, असेल तर होय म्हणा, अन्यथा नाही म्हणा. सध्याची वैवाहिक स्थिती, विवाहित असेल तर विवाहित अथवा इतर, आणि महिला आहे म्हणून तुम्हाला या ठिकाणी निवडायचं आहे की त्या गर्भवती महिला आहे का, स्तनदा माता आहे का इतर आहे, तर आपण इतर म्हणू. आणि त्यांना खाली दिलेल्या I C D S सेवांचा लाभ घेण्यास ते इच्छुक आहेत का, म्हणजे इथं पूरक पोषण आहार विचारलेला आहे, होय असेल तर होय म्हणा, नाही असेल तर नाही म्हणा. होय म्हटल्यानंतर ही सर्व माहिती भरल्यानंतर खाली दिलेला हा समाविष्ट करा आणि प्रक्रिया करा हा पर्याय तुमच्यासाठी उपलब्ध होईल. याच्यावरची याच्यावरती क्लिक करून तुम्हाला पुढे जायचं आहे. पुढे गेल्यानंतर तुम्हाला हा मेसेज दिसेल, यशस्वीरित्या सादर केले, तुमची माहिती यशस्वीरित्या या ठिकाणी संपादित केली जाईल आणि ऑटोमॅटिकली तुम्ही या पेजवर येणार. आता इथं तुम्ही वाचू शकता की कुटुंब प्रमुखाची प्रोफाईल जी आहे ती यशस्वीरित्या तयार केली आणि आपण ज्या कुटुंब प्रमुखाची माहिती भरली आहे त्याचं नाव सुद्धा या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे. नाव दिसत आहे, कोण आहे ते दिसत आहे, जेंडर दिसत आहे आणि त्यांचं वय दिसत आहे. खाली एक पर्याय दिलेला आहे, कुटुंबातील सदस्यांची माहिती जोडा.
आता कुटुंबातील इतर सदस्यांची माहिती भरा, जसे मुले आणि जोडीदार. कारण आता महिलेची माहिती आपण भरली आणि कुटुंब आपण कोणाला म्हणतो, आई वडील आणि मुलं. आता आई तर आपण जोडली, आता कोण बाकी आहे, वडील आणि मुलं. म्हणून इथं लिहिलेलं आहे की कुटुंबातील इतर सदस्यांची माहिती भरा, जसे मुले आणि जोडीदार. तर ते जोडण्यासाठी इथं हा जो प्लस चिन्ह दिलेला आहे याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर पुन्हा तुमच्या समोर हे दोन पर्याय येतील, एक Poshan Tracker वापरून प्रोफाईल जोडा आणि एक नवीन प्रोफाईल तयार करा. आता आपण नवीन प्रोफाईल तयार करा हा पर्याय तर कुटुंब प्रमुख जोडताना बघितला. आता आपल्याला Poshan Tracker वापरून प्रोफाईल जोडा हा पर्याय या ठिकाणी निवडायचा आहे. याला क्लिक केल्यानंतर तुमच्याकडं Poshan Tracker ॲप्लिकेशनमध्ये रजिस्टर असलेल्या सर्व मुलांची यादी दाखवली जाईल. मग त्या महिलेचा मुलगा जर आपल्या सेंटरमध्ये आहे, ॲप्लिकेशनमध्ये आहे, तर त्याचं नाव तुम्ही या ठिकाणी शोधू शकता किंवा ही यादी दिलेली आहे, या यादीतून निवडू शकता. जो मुलगा त्यांचा असेल, आता आपण असं गृहीत धरूया की हा मुलगा त्या महिलेचा आहे, त्याच्या नावासमोरील या रेडिओ बटनला आपण क्लिक करू. क्लिक केल्यानंतर खाली जे पुढे जा बटन आहे ते तुमच्यासाठी उपलब्ध होईल. इथं क्लिक करायचं आहे रेडिओ बटनला. रेडिओ बटनला क्लिक केल्यानंतर पुढे जा हे बटन जे आहे ते या ठिकाणी इनेबल झालं आहे, तुम्ही बघू शकता. तर याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर त्या मुलाची प्रोफाईल जी आहे ते तुमच्या समोर ओपन होईल. त्याचा आधार क्रमांक ऑटोमॅटिकली येईल, त्याचं नाव ऑटोमॅटिकली येईल, जेंडर ऑटोमॅटिकली येईल, त्याची जन्मतारीख देखील ऑटोमॅटिकली येऊन जाईल. तुम्हाला फक्त कुटुंब प्रमुखाशी त्या याचे काय नाते आहे, तो मुलगा आहे, मुलगी आहे की पती आहे. तर आता आपण मुलाला निवडलेला आहे म्हणून आपण मुलगा या ठिकाणी निवडू. सध्याची वैवाहिक स्थिती लहान असल्या कारणाने इथं इतर सिलेक्ट करू आणि I C D S सेवांचा लाभ घेण्यास इच्छुक आहे का, आपण होयला क्लिक करू. त्यांना घ्यायचा नसेल तर नाही देखील तुम्ही या ठिकाणी करू शकता. आणि खाली दिलेल्या समाविष्ट करा आणि प्रक्रिया करा या पर्यायावर क्लिक करू. क्लिक केल्यानंतर यशस्वीरित्या सादर केले असा मेसेज तुम्हाला येईल आणि ऑटोमॅटिकली तुम्ही त्या ठिकाणी पुन्हा त्या कुटुंबाच्या यादीमध्ये जाणार. तुम्हाला कुटुंब प्रमुखाचं नाव दिसत आहे. आता ज्या मुलाला आपण सदस्य म्हणून ॲड केलं त्याचं सुद्धा या ठिकाणी तुम्हाला नाव दिसत आहे. आता इथे एक डिलीटचा ऑप्शन दिसत आहे. हे इनेबल होण्यासाठी थोडा वेळ लागतो. सिस्टममध्ये ही जी नावं आहेत ही रिफ्लेक्ट होण्यासाठी, सेव्ह होण्यासाठी थोडासा वेळ लागू शकतो, म्हणून या ठिकाणी असं तुम्हाला हे फेडेड दिसत आहे. आणखी तुम्हाला या कुटुंबामध्ये कुणाला जोडायचं असेल, म्हणजे वडिलांना जोडायचं असेल, त्या महिलेच्या पतीला जोडायचं असेल, तर खाली दिलेल्या पर्यायावर तुम्ही पुन्हा क्लिक करा. क्लिक केल्यानंतर आता पती तर आपल्या Poshan Tracker ॲप्लिकेशनमध्ये नाही, तर मग तुम्हाला नवीन प्रोफाईल तयार करा या पर्यायाला क्लिक करावं लागेल. पुन्हा तुमच्यासमोर तो नोंदणीचा फॉर्म ओपन होईल. आता याच्यामध्ये काहीच प्रश्न विचारले जातील तुम्हाला, जसं आधार क्रमांक, नाव, त्यांचं लिंग, त्यांची जन्मतारीख. जन्मतारीख जसं मी तुम्हाला आधी सांगितलं होतं, जन्मतारीख तुम्हाला आजपासून ते एकोणीसशे सत्तावन्न म्हणजे मॅक्झिमम सदुसष्ट वर्षापर्यंत विचारले जाईल. सदुसष्ट वर्षापेक्षा अधिकच्या व्यक्तीला आपण यामध्ये सदस्य म्हणून देखील जोडू शकत नाही. तर या ठिकाणी तुम्हाला जन्मतारीख निवडायची आहे, कुटुंब प्रमुखाशी नाते निवडायचे आहे, म्हणजे पती आहे, मुलगा आहे, मुलगी आहे, काय आहे. तर आपण समजा पती निवडू. सध्याची वैवाहिक स्थिती विवाहित असेल आणि त्यांना या सेवांचा लाभ घेण्यास ते इच्छुक आहे का, होय नाही, जे काय असेल ते आपण माहिती भरूनच बघूया. आपण त्यांची जन्मतारीख निवडली, पुरुष निवडलं, इथं रँडम काहीतरी आपण आधार क्रमांक प्रविष्ट केला आणि एक्स वाय जी त्यांचं नाव प्रविष्ट केलं. तुम्हाला आधार प्रमाणाची माहिती भरायची आहे. समाविष्ट करा याच्यावरती क्लिक करू. यशस्वीरित्या सादर केले असं तुम्हाला मेसेज या ठिकाणी लिहून येईल आणि इथं तुम्ही बघत असाल की त्यांचं नाव या ठिकाणी जोडण्यात आलेलं आहे. तर अशा पद्धतीनं प्रत्येक कुटुंबामध्ये आपण आई वडील आणि मुलांना जोडू शकतो. आता यांना जर आणखी मुलगा असेल तर तुम्हाला परत खाली दिलेला हा जो पर्याय कुटुंबातील सदस्य जोडा याला क्लिक करून तुम्ही आणखी या कुटुंबातील मुलांना ऍड करू शकता. आता अपेक्षा आहे की तुम्हाला हे सगळं कळलं असेल. आता आपण या कुटुंबाची माहिती भरली असं गृहीत धरू आणि खाली दिलेल्या या बटनावर क्लिक करू. क्लिक केल्यानंतर तुम्ही मुख्य पृष्ठावर वापस येणार आणि इथं तुमची जी कुटुंब संख्या आहे ती आता वाढलेली असेल. जर तुम्हाला वाटत असेल की नाही कुटुंब संख्या वाढली नाही तर इथं एक रिफ्रेश बटन दिलेलं आहे, याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं. म्हणजे जर या कुटुंबाच्या यादीमध्ये तुम्हाला तुमची फॅमिली दिसत नसेल, तुम्ही जोडलेलं कुटुंब दिसत नसेल तर तुम्हाला रिफ्रेश बटनावर क्लिक करायचं आहे. आता तुम्ही बघत असाल की आपण जे फॅमिली जोडली होती डेमो फॅमिली, या डेमो फॅमिलीचं नाव या ठिकाणी तुम्हाला दिसतंय, त्याच्यामध्ये किती सदस्य त्यांचा नंबर म्हणजे जी संख्या आहे ती पण दिसते की दोन सदस्य या फॅमिलीमध्ये आहे. या फॅमिलीच्या नावावरती क्लिक केल्यानंतर त्या फॅमिलीचे सर्व डिटेल्स तुम्हाला या सम-, समोर येईल. त्या फॅमिलीला एक सिरियल नंबर दिला जाईल की कितव्या क्रमांकाची फॅमिली आहे. तुम्ही जर पहिलीच फॅमिली जोडली असेल तर इथं एक येईल. आता आम्ही या डेमो ॲप्लिकेशनमध्ये एकशे सदुसष्ट फॅमिल्या जोडल्या आहेत म्हणून या कुटुंबाला एकशे सदुसष्ट नंबर देण्यात आलेला आहे. कोणत्या तारखेला हे कुटुंब तयार करण्यात आले ते दिनांक या ठिकाणी दिसेल तुम्हाला. कुटुंब प्रमुखाचं नाव दिसेल, सदस्यांचं नाव दिसेल. आता प्रत्येक सदस्याच्या नावासमोर तुम्हाला डिलीट बटन दिसेल. म्हणजे तुम्हाला जर वाटत असेल की नाही मी चुकीची माहिती भरली या ठिकाणी तर तुम्ही या ठिकाणी डिलीट करू शकता. कुटुंब प्रमुखाला तुम्ही जोपर्यंत त्या कुटुंबामध्ये एक जरी सदस्य असेल तोपर्यंत डिलीट करू शकत नाही, काढून टाकू शकत नाही. म्हणजे तुम्हाला जर कुटुंब प्रमुखाला डिलीट करायचं असेल तर पहिल्यांदा त्या कुटुंबातील सर्व सदस्यांना डिलीट करावं लागेल आणि तेव्हाच मग तुम्हाला कुटुंब प्रमुखाला डिलीट करण्याचा पर्याय उपलब्ध होईल. मग तुम्हाला जर पुन्हा त्या कुटुंबात असं वाटतंय की बाबा नाही माझा एक सदस्य जोडायचा बाकी राहिला, तुम्ही पुन्हा या Poshan Tracker ॲप्लिकेशनमध्ये जर तो आधीच रजिस्टर असेल तर त्याला क्लिक करायचं आहे. आता इथं दोन पर्याय असतात, एक खाली मुलांची यादी येते आणि वरती आधार, म्हणजे कुटुंब प्रमुख जोडत असताना तुम्ही जो आधार क्रमांक वापरलेला आहे त्या आधार क्रमांकाशी लिंक जर कोणी लाभार्थी आपल्या Poshan Tracker ॲप्लिकेशनमध्ये असेल तर त्याची माहिती वरतीच तुम्हाला दाखवली जाते. इथं बघा आधारद्वारे, आता मी जो आधार क्रमांक टाकलाय माझा डेमो, त्या आधारला रजिस्टर एक मुलगा याच्यामध्ये आहे आणि म्हणून त्याची त्याचं नाव तुम्हाला वरतीच दाखवलेलं आहे की बाबा हा मुलगा या कुटुंब प्रमुखाच्या आधार कार्डने Poshan Tracker ॲप्लिकेशनमध्ये रजिस्टर आहे. म्हणजे तुम्हाला शोधण्याची गरज नाही. जर त्या महिलेचा किंवा पुरुषाचा किंवा पालकांचा बाळ जर आपल्या अंगणवाडी केंद्रामध्ये रजिस्टर असेल, Poshan Tracker ॲप्लिकेशनमध्ये तुम्ही त्यांना त्यांचा आधार क्रमांक वापरून रजिस्टर केलेला असेल तर ते ऑटोमॅटिकली तुम्हाला वरती दाखवलं जाईल, म्हणजे तुम्हाला या यादीमध्ये शोधण्याची गरज पडणार नाही. तर अशा पद्धतीनं तुम्हाला Poshan Tracker ॲप्लिकेशनमध्ये फॅमिली सर्वे करायचा आहे आणि आपल्या कार्यक्षेत्रातील सर्व कुटुंबांची माहिती Poshan Tracker ॲप्लिकेशनमध्ये जोडायची आहे. अपेक्षा आहे की तुम्हाला तुमच्या फॅमिली सर्वेशी संबंधित असलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे या ठिकाणी मिळालेली असतील. तुमची जी कौटुंबिक सर्वेक्षण मॉड्यूल संबंधीची शंका तुमच्या मनामध्ये असेल किंवा अडचणी तुमच्या मनात असतील त्या पूर्ण या ठिकाणी सुटलेल्या असतील अशी अपेक्षा करतो. आणि आपण आपापल्या कार्यक्षेत्रातील सर्व कुटुंबांची जी संख्या आहे किंवा जी कुटुंब आहेत त्यांची सर्व माहिती लवकरात लवकर ॲप्लिकेशनच्या या मॉड्यूलमध्ये प्रविष्ट कराल ही अपेक्षा ठेव करतो आणि इथंच हा व्हिडिओ थांबवतो. Thank you.